नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 10 मे रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण लागण म्हशी आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहोत. आता सुरुवातीला तुम्हाला आपण दुधाच्या म्हशी दाखवतोय, नंतर तुम्हाला लागण म्हशी आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर शनिवारी बाजार भरतो. फक्त या बाजाराच्याच दिवशी त्या बाजारामध्ये म्हशी असतात, इतर दिवस म्हशी राहत नाही इथं. आता इकडं आलेले मित्रांनो कासुद्याचे व्यापारी आहे. आपली का भाऊ? किती दिवसात जनली? तोलर आहे का का जनलेली?
नाही, दूध आहे तिला. 10 लिटर दूध आहे. 4 महिन्याची गेलेली आहे.
10 लिटर दूध. 10 लिटर दूध आहे, 4 महिन्याची जनलेली आहे. कासुद्याचे का आपण?
हा, कासू द्यायची.
कुठले? कासुद्याचे ना बरं. तर बघा मित्रांनो, 4 महिन्याची जनलेली आहे.
दोन टाके बच्चा पण आहे तिला.
हे पाडा आहे का? तर बघा मित्रांनो, पाडा आहे. काय किंमत वगैरे या म्हशीची?
तिची सांगायची 90,000 रुपये.
सांगायला 90,000 रुपये, द्यायला 75 आले द्यायची.
75 आले तर द्यायची.
दूध किती हिला?
तिला 10 लिटर दूध आहे.
10 लिटर दोघा टायमाचं. तर बघा मित्रांनो, 10 लिटर दोघा टायमाचं दूध आहे. नंबर बोला बरं तुमचा.
8600597753.
गाव तुमचं?
का सुद्धा.
कासोदा. 4 महिन्याची जनलेली आहे. तर बघा मित्रांनो, म्हैस 4 महिन्याची जनलेली आहे. दिवसाला 10 लिटर दूध आहे. हे बघा, आता इकडं पण काही म्हशी त्या पण आपण तुम्हाला दाखवतो. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडे एक म्हशीची तुम्हाला किंमत विचारून आपण सांगणार आहे गावरांमध्ये. तो भैया, किती किंमत आहे म्हशीची? किंमत किती?
1,20,000.
1,20,000. तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत 1,20,000 रुपये. तुम्हाला आपण लागण म्हशी, भाकड म्हशी सुद्धा दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे बाजारामध्ये. आता इथं कसं आहे मित्रांनो, वरती शेडमध्ये सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत, छोटे मोठे व्यापारी. हे बघा इकडे एक म्हशी. का काय किंमत आहे म्हशीची?
140.
1,40,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत 1.40 आहे. कुठले आहे तुम्ही? कुठले कुठले?
तिरपोळा मिळून 12 तिरपोळा.
बरं बरं. नेहमी म्हशी राहते का आपल्याकडं गॅरंटीच्या? बरं. ही कशी चालेल अंदाजा दुधाला? दोघा टायमाला 14 लिटर चालेल का? बरं. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं? बोला.
9326551229.
बरं. नेहमी म्हशी राहतात गॅरंटीची आपल्याकडं. बरं.
बरं, काठेवाडकडचा माल असतो का आपल्याकडं? तर बघा मित्रांनो, काठेवाडकडचा माल असतो त्यांच्याकडं. हे बघा म्हशी बघा वगैरे, नंबर वगैरे आपण दिलेला आहे मोठी म्हशीची. परत एक महिन्यानंतर मित्रांनो बाजार परत चांगले बाजार भरतील म्हशींचे. आता बघा, आपण आता तुम्हाला इथं काही जास्त किमती वगैरे विचारून सांगणार नाही. तुम्हाला एक बाजार दाखवतोय आपण. तुम्हाला आपण लागण म्हशी सुद्धा दाखवणार आहोत. हे बघा. आता बघा, इकडं पण काही व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत. रात्री जनलेली बघा मित्रांनो म्हैस, जातीवंत आहे बघा. तिथं लाईव्ह व्यवहार चालू आहे. भाऊ हो, काय किंमत वगैरे म्हशीची?
तिचे 1,20,000.
1,20,000 सांगायचे का? कशी चालेल दुधाला ही?
दुधाला 5-6 लिटर.
एका टायमाला 5-6 लिटर चालेल का? तर बघा मित्रांनो, 1,20,000 रुपये म्हशी सांगायची किंमत आहे. 5-6 लिटर चालेल एका टायमाला. रात्री जाणलेली का? कुठल्या भाऊ तुम्ही? मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
सांग सांग, मोबाईल नंबर सांग.
जोरात बोला.
9960178449.
नेहमी म्हशी राहते का आपल्याकडं? बरं, तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडं नेहमी नेहमी म्हशी असतात. तुम्हाला म्हशीची किंमत वगैरे सांगितलेली. चालेल भाऊ. आपण तुम्हाला दुधाच्या म्हशी शॉर्टमध्ये दाखवलेली आहे. आता काही लागण भाकड म्हशी आहेत गेटच्या समोर, त्या तुम्हाला आपण दाखवतो. आता या बाजारामध्ये मित्रांनो नेहमी 30-40 म्हशी आलेल्या असतात, लागण म्हशी. आता तुम्हाला बाजारामध्ये यायचं असेल तर कसं आहे, एखाद्या व्यापाऱ्याला कॉल करून यायचं. एखाद्या बाजाराला 30-40 असतात तर एखाद्या बाजाराला 20च म्हशी असतात, तर फिक्स नसतं. आता इकडं बघा, एक मोठी म्हैस आहे मोठ्या मापाची, ती तुम्हाला आपण दाखवतो. सोनू गौडीकडे आहे. हे बघा.
तुम्ही मंगळच्या म्हशी घेता का? म्हशी उरली म्हशी.
किती महिन्याची सोनू भाऊ? 4 महिन्याची का? तर बघा मित्रांनो, 4 महिन्याची म्हैस बघा तुम्ही, जबरदस्त हायटेड आहे, हायटेड आहे, 4 महिन्याची.
थोडे कडे माऊली बघा शेठ. हाईट तर बघा तुझी, 7 फुटाची दिसते हाईट तुझी.
एकच नंबर आहे मित्रांनो म्हशीची.
तुम्ही बेना गाडा म्हैस मागताय.
4 महिन्याची आहे, चेक केली गेलेली आहे.
पुरा मंडीमध्ये म्हैशीची हाईट बघायची. करदात बच्चन ते करदात.
काय भाव मागितली सोनूभाऊ?
तिला 75ची मागणी झाली, आपण 85 फायनल.
आपला आपण 85 सांगितले. सोनूभाऊ, आपला नंबर बोला बरं.
9561196475.
किती म्हशी होत्या आज?
आज 4 होत्या, 3 विकल्या, आता एक.
एक राहिलेली. बरं, तर बघा मित्रांनो, 4 होत्या, 3 विकलेले आहे. आता ही म्हशीची हाईट वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबर हाईट म्हैस आहे. तर आपण तुम्हाला सोनूभाऊचा नंबर वगैरे दिलेला आहे. 4 म्हशी होत्या, 3 विकलेले आहे त्यांनी. आता इकडं पण काही लागण म्हशी आहे, हे बघा. इथं बघा मित्रांनो, 2.5 महिन्याची, ही 5.5 महिन्याची. इकडे एक पाडी मित्रांनो. भैया, किती महिन्याची? 7 महिन्याची का? तर बघा मित्रांनो, ही 7 महिन्याची पाडी बघा तुम्ही. काय किंमत आहे भैया?
21 सांगायची दादा, 21 सांगायची सांगायची.
21. तर बघा मित्रांनो, 7 महिन्याची 1,20,000 रुपये सांगायची किंमत आहे पाडीची. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.